नमस्कार मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी वरळी येथील पदाधिकाऱ्यांच्या निर्धार मेळाव्यात भाजपवर जोरदार टीका केली. आत्मनिर्भर भारत करणारे अजून आत्मनिर्भर भाजप नाही होत. लोक चोरावी लागतात, पक्ष फोडावे लागतात, चोरावे लागतात, नेते फोडावे लागतात, मतं चोरावी लागतात, हे कसले आत्मनिर्भर, असं उद्धव ठाकरे म्हणाले. शिवाय भाजपवाले भुरटे चोर असल्याचंही ते म्हणाले. दरम्यान उद्धव ठाकरेंच्या या टीकेला साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. भोसले म्हणाले, ते त्यांचं मत असेल, पण जर लोकांचंही तसंच मत असतं तर लोकांनी भारतीय जनता पक्षाला सत्तेत बसवलं नसतं. प्रत्येकाने विचार केला पाहिजे. जेव्हा आपण एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो तेव्हा तीन बोटं आपल्याकडेच वळलेली असतात. बोलायचं असेल तर पुराव्यासह बोलावं. एखाद्याचा हात पकडू शकत नाही, तसंच कोणाचं बोलणं थांबवू शकत नाही. भाजपवर आरोप करण्यापूर्वी स्वतःकडे पाहावं, असा सल्लाही उदयनराजे भोसलेंनी दिला. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्येच्या प्रकरणावरून भाजपचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर विरोधकांकडून आरोप होत आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपचे खासदार उदयनराजे भोसले यांनी कराड येथे माध्यमांशी बोलताना स्पष्ट प्रतिक्रिया दिली आहे. उदयनराजे म्हणाले, कोण काय बोललं हे मला माहीत नाही, पण आरोप करणं हे फार सोपं असतं. मात्र सगळं सखोल चौकशी होऊन सत्य उघडकीस येईपर्यंत निष्कर्ष काढणं चुकीचं आहे. तपास यंत्रणेला आपलं काम करू द्या. आम्हीही गप्प बसलेलो आहोत, आम्हीही गप्प बसलेलो नाही. निश्चितपणे न्याय मिळवून देण्याचं काम मी करेन. एकंदरीतच उदयनराजे भोसले यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरती घणाघाती टीका केली आणि त्यांचं तोंड बंद केलं. यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.